shreeswamisamarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे गुरुपौर्णिमा. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतात. त्यामुळे या दिवशी तुम्ही जे काही उपाय कराल, जी काही सेवा कराल ती फलदायी ही ठरेलच. महर्षी वेदव्यास यांना वेदांचे निर्माता म्हटले जाते. पौराणिक कथेनुसार महर्षी वेदव्यास यांचा जन्म आषाढ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी झाला होता. त्यामुळे वेदव्यास यांचा जन्मदिन हा गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. हा दिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा करण्याची परंपरा फार जुनी आहे. ही परंपरा आजतागायत पाळली जाते. महर्षी वेदव्यास यांनी लोकांच्या कल्याणासाठी आणि ज्ञानासाठी श्रीमद भगवद्गीतेसह एकूण 18 पुराणांची रचना केली होती. तर या दिवशी आपण आपल्या गुरूंची पूजा करायची आहे. मग तुम्ही ज्या पण गुरूंना मानतात, मग आपले आई वडील असो किंवा आपले दुसरे गुरु असो, तसेच श्री दत्त महाराज असो, श्री स्वामी समर्थ महाराज असो किंवा तुम्ही ज्या पण गुरूंना मानता त्यांची पूजा या दिवशी आपण करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही उपाय सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ही ठरतच असते. या दिवशी आपल्याला आपल्या घरामधील काही कामे करणे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. घरामध्ये आपण सर्व ठिकाणी साफसफाई ही करायची आहे. आता आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या आयुष्यात येणारे अडचणी, अडथळे, संकटे, दारिद्र्य दूर होण्यासाठी तसेच घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा होण्यासाठी घरामध्ये काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. तर आता आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक आंब्याचं पान घ्यायचं आहे किंवा तुम्ही ते पान अगोदरच आणून ठेवू शकता. आंब्याचं पान आणल्यानंतर तुम्ही ते जर अगोदरच्या दिवशी आणलं तर ते तुम्ही देवापुढे ठेवायचं आहे. पान पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाका आणि त्या पाण्याने हे पान स्वच्छ धुवून घ्या. नंतर तुम्ही देवापुढे हे पान ठेवायचं आहे. त्या पानावरती देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आणि आता आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी या पानाचा उपाय करायचा आहे. आता जर तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या अगोदर आणणे जमले नाही तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी देखील तुम्ही हे आंब्याचं पान आणू शकता. आपण थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे आणि हे गंगाजल आपल्याला आपल्या घरामध्ये सर्व ठिकाणी शिंपडायचं आहे. म्हणजे अगदी घरातील चारही कोपऱ्यांमध्ये, बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, गॅलरीमध्ये हे गंगाजल आपण शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा वास होत असतो. आणि आपल्याला हे शिंपडताना आंब्याचं पान घ्यायचं आहे आणि आंब्याच्या पानानेच हे पाणी आपण शिंपडायचं आहे. अगोदरच्या काळामध्ये आंब्याच्या पानानेच गंगाजल घरामध्ये शिंपडलं जायचं. यामुळे घरामध्ये देखील सकारात्मकता यायची व नकारात्मक ऊर्जा आपल्या घराबाहेर जायची.
तर आपण देखील हा उपाय करायचा आहे. अगदी आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि हे पाणी शिंपडत असताना आपण ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि जप करता करताच आपण हे पाणी शिंपडायचं आहे. आता यानंतर आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे. आपण प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करू शकता किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. तसेच हे जे काही आपण पाणी घरामध्ये शिंपडलं त्या अगोदर देखील आपण देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करावा आणि त्यानंतरच उपाय करावा. कारण की आपण जो काही उपाय करतो, जी काही सेवा करतो त्याला दिवा साक्षी असतो असे म्हणतात. त्यामुळे अगोदर दिवा प्रज्वलित करायचा आणि त्याचनंतर उपाय करायचा. आता दुसरा उपाय करायचा आहे, त्यासाठी आपल्याला तुळशीपत्र लागणार आहे. मग तुळशीपत्र तुम्ही 11 तुळशीपत्र घ्यायचं आहे किंवा तुम्हाला जर 11 तुळशीपत्र घेणे शक्य नसेल तर एक तुळशीपत्र घेतलं तरी पण चालेल. तुळशीपत्र घेतल्यानंतर आपण ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाका आणि त्या पाण्याने तुम्ही हे तुळशीपत्र स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर स्वच्छ पुसायचं आहे आणि आपल्याला देवघरामध्ये देवापुढे बसायचं आहे. आता तुमची जी काही देवपूजा आहे, मग तुम्हाला swamicharitrasaramrut पठण करायचं असेल किंवा gurucharitraparayan करायचं असेल किंवा तुम्हाला श्री स्वामी समर्थ 11 माळी जप करायचा असेल, आपल्याला जी काही सेवा करायची आहे ती सेवा अगोदरच करून घ्यायची आहे आणि त्याच नंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपण 11 तुळशीपत्र किंवा एक तुळशीपत्र घेतल्यानंतर आपण थोडीशी हळद घ्यायची आहे. हळद आपला गुरुग्रह बळकट करत असते, तसेच गुरुपौर्णिमेचा दिवस, त्यामुळे आपण हळद तर आवर्जून वापरलीच पाहिजे. तर आता हळद माता लक्ष्मीला देखील प्रिय आहे, भगवान विष्णूंना देखील हळद अत्यंत प्रिय आहे. चिमूटभर हळद घ्यायची आहे. शक्यतो जर तुमच्याकडे हळकुंड असेल तर हळकुंड बारीक मिक्सरमध्ये करा आणि तीच हळद तुम्ही वापरायला घ्या, किंवा जर हळकुंड नसेलच तर तुम्ही बाजारात मिळणारी हळद घेतली तरी पण चालेल. आता ही हळद घेतल्यानंतर थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल नसेल तर शुद्ध जल घेतलं तरी पण चालेल. त्या हळदीमध्ये थोडंसं आपण पाणी टाकायचं आहे. आता हे टाकल्यानंतर आपण ओली हळद केल्यानंतर आपण एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने आपल्याला त्या तुळशीपत्रावरती श्रीम असा शब्द लिहायचा आहे. आता श्रीम हा माता लक्ष्मीचा बीजमंत्र आहे आणि हा जो काही मंत्र आहे त्यामध्ये खूप म्हणजे खूप ताकद आहे. आता श्रीम हा मंत्र लिहून झाल्यानंतर आपण ते पान आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे. तसेच तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती तुम्ही भगवंताला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती तुम्ही सांगू शकता. तसेच तुमचं नाव, तुमचं गोत्र देखील सांगायचं आहे.
आता जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी देखील असते आणि जिथे माता लक्ष्मी असते तिथे भगवान विष्णू असतात. आता हे जे काही तुळशीपत्र आपण आपली इच्छा बोलून झाली की आपल्याला हे तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. घरामध्ये भगवान विष्णूंचा फोटो, मूर्ती नसेल तर तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीजवळ हे तुळशीपत्र अर्पण करू शकता किंवा अगदी तुम्ही स्वामी महाराजांना जरी हे तुळशीपत्र अर्पण केलं तरी पण चालेल. भगवान विष्णू हे तुळशीपत्राशिवाय प्रसाद देखील ग्रहण करत नाही, त्यामुळे या तुळशीपत्राचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता आपण हे तुळशीपत्र तिथे ठेवल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीच्या एका मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र असा आहे की ओम श्रीम श्रीये नमः, ओम श्रीम श्रीये नमः हा मंत्र आपल्याला 21 वेळा म्हणायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने म्हणायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच मिळेल. त्यानंतर आपल्याला अजून एक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील 21 वेळा जप करायचा आहे. अगदी श्रद्धेने आपण हा जप करायचा आहे. त्यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचा देखील आशीर्वाद मिळेल, तसेच माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद मिळेल. हा मंत्र जप झाल्यानंतर आपण जे काही तुळशीपत्र घेतलं होतं ते तुळशीपत्र आपल्याला भगवान विष्णूंसमोर तसंच राहून द्यायचं आहे. अगदी दिवसभर आणि रात्रभर देखील ते तुळशीपत्र तिथेच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी आंघोळ झाल्यानंतर आपण हे तुळशीपत्र उचलायचं आहे आणि तुम्ही हे वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता किंवा अगदी तुम्ही हे तुळशीपत्र पिंपळाच्या झाडाखाली टाकलं तरी पण चालेल. तसेच आता या दिवशी आपल्याला तुळशी मातेची देखील पूजा करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुळशीजवळ देखील या दिवशी तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ स्वच्छता करायची आहे. तुळशीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि तुळशीजवळ बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप 21 वेळा करायचा आहे. तुमच्या मुलांबाबत जर काही अडचणी अडथळे असतील, दुसरी काही इच्छा मनोकामना असेल तर ती देखील तुम्ही तुळशी मातेला सांगू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.